तर आज मी मस्तपैकी वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहे. तर वांगी चांगली धुवून घेतली ती मस्तपैकी आणि पाण्यात पण ठेवलेली होती, पाण्यातनं आत्ताच काढून घेतली ती, नाहीतर काळा कलर चढतो त्याच्यामुळं. तर इथे मसाला पण थोडाच टाकला, जिऱ्याची फोडणी दिली आणि लसूण खो खोबरं नाही टाकलेलं, लसूण कोथिंबीर आणि जिरं मिक्सरला बारीक करून घेतलं. तर आता मसाला पण चांगला भाजला आहे आपला. आता चटणी टाकून घेते झटकीपट. आज जास्ती मसाला घालत नाही, थोडाच मसाला घालते. पट्टदिसना मला थोडीच भाजी करायची आहे, त्याच्यामुळं मी मसाला जास्ती केलेला नाही. चटणी पण टाकून घेतली. तर आता वांगी टाकून घेते आता मस्तपैकी. तर आता मीठ टाकून घेते, थोडीशी हळद. असं आता पाच मिनटं आता झाकून ठेवते, म्हणजे मग आपला मसाला पण चांगला शिजतोय आणि वांगी पण अर्धवट अशी शिजून निघते ते तेलात. मस्तपैकी वांगी पण आता शिजले ती आणि मसाला पण आपला खूप छान असा तेलात असा भाजलाय. तर आता पाणी ओतून घेते. तर आता उकळी पण फुटल्या मस्तपैकी. तर कोथिंबीर वरनं टाकून घेते. कोथिंबीर मी, मी आज जास्त टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट पण आता टाकते थोडं. खूपच छान अशी लागते. कमीच मसाला वापरलेला आहे आज, खोबरं सोडून बाकी सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं. तर आता वांग्याची मस्तपैकी रस्सा भाजी शिजून देते. मी मसाला कमी वापरला पण आज शेंगदाण्याचं कूट जरा जास्त टाकलं, त्याच्यामुळं वांग्याची भाजी मस्तपैकी मिळून आलेले आणि शिजते पण खूप छान अशी. गॅस कमीच ठेवला आहे. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.